देशभरात सुरू असलेल्या मेरा पहिला वोट देश के लिये या अभियानांतर्गत मुंबईसह राज्यातल्या विविध महाविद्यालयांमध्ये मतदानाविषयी जनजागृती करण्यात येत असून विविध जनजागृतीपर कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. त्याचबरोबर मतदार नोंदणी तसंच विविध स्पर्धाही घेण्यात येत आहेत. मतदानाप्रती जागृती आवश्यक असून मी मतदानाचा हक्क बजावणार आणि लोकांना देखील प्रेरित करणार अशी प्रतिक्रिया नवमतदारांनी दिली आहे.
आज मला अनुभव येतोय, जेव्हा मला मतदानाचा अधिकार प्राप्त झाला आहे तेव्हा मला आता अनुभव येतोय की मी पण कुठेतरी देशाच्या विकासात कुठेतरी योगदान करू शकतो. देशाला एका चांगल्या मार्गावर नेण्यासाठी मी माझं कर्तव्य मी बजावू शकतो. तर मीही माझं कर्तव्य बजावणार आहे. मी माझं मत देऊन या देशाच्या विकासात योगदान देणार आहे. मीही मतदान करणार आहे, तुम्हीही करा.
मी पहिल्यांदाच माझं वोटिंग ह्यावर्षी करणार आहे, तर हे खूपच इम्पॉर्टंट असणार आहे माझ्यासाठी आणि मला माझा लोकप्रतिनिधी मी खूप विचार करून निवडणार आहे. तर तसंच तुम्हीही तुमचा लोकप्रतिनिधी निवडा आणि आपलं वोटिंग राईट्स हक्कानी यूज करा तसं आणि जाऊन वोट वगैरे करा.
आता माझं पहिलं मतदान असल्यामुळे मला त्याच्याबद्दल माहिती मिळेल आणि आपण असा प्रतिनिधी निवडावा की ज्याने आपल्या देशाची अर्थव्यवस्था चांगल्याप्रमाणे चालेल व आपल्या देशाचा विकास होईल. और मेरा वोट देश के लिए.